संत शिरोमणी सावता महाराज मित्र मंडळ माळेआळी पिंपळवंडी या ठिकाणी आपण आता आलोय. तर आपण पाहिलं ते संत सावता महाराज पाठीमागे विठ्ठल रुक्मिणी या ठिकाणीच या माळेआळीचा गणेशोत्सव साजरा केला जातो. आपण पाहू शकता अगदी धनुष्यबाणामध्ये या प्रतिकृतीमध्ये अगदी गणरायाची सुंदर अशी सुबक मूर्ती आहे.
श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन श्रवणे मात्रे मन कामना पुरती जय देव जय. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रवणे मात्रे मन कामना पुरती जय देव जय.
परंतु या मित्रमंडळाने एक नवीन ध्यास घेतला की बऱ्याच दिवसापासून खंडित असलेली परंपरा म्हणजे काहीतरी देखावे केले पाहिजे. जुन्या काळात देखावे सादर व्हायचे, अनेक व्यक्तींचं मनोरंजन व्हायचं, पब्लिकचं मनोरंजन व्हायचं, परंतु हे देखावे मधल्या काळामध्ये बंद झाले. परंतु सर्व या तरुण मंडळाने एकत्र येऊन गेल्या वर्षी बऱ्याच कालावधीनंतर भैरव गुफा ही सुरुवात केली. भैरव गुफा भाग दुसरा हा यांनी आता हा बनवलेला आहे. गेल्या वर्षीही भैरव गुफा हा त्यांनी बनवली होती. यावर्षीही उद्दंड असा प्रेक्षकांचा प्रतिसाद, भरपूर अशी गर्दी आणि भरपूर असे भयावह हे दृश्य. भैरव गुफा म्हटलं तर नावातच सर्व आहे. त्या जाताना असं वाटतंय की खूप आनंदात उड्या मारत जातात, परंतु गुफेमधून ज्यावेळेस बाहेर येतात त्यावेळेस आपण पाहतो की त्यांचे चेहरे पाहण्याजोगे असतात. आपण जे हे गुफा पाहण्यासाठी आलेत, आपण त्यांना विचार करणार की हे गुफा पाहण्यासाठी आलेत तर नक्की काय ऐकून आलेत ते. तुम्ही हे भैरव गुफा पाहण्यासाठी आलात पहिल्यांदा की यापूर्वी पहिले आले होता तुम्ही?
नाही, पहिल्यांदा चालू आहे.
तुम्ही राहिला कुठे?
इकडं पिंपळवंडी स्टँड.
पिंपळवंडी स्टँडला. तुम्हाला कसं कळलं का हा चांगला इथं देखावा लावलेला आहे या माळी मंडळाने?
लोक लोक म्हणत होती म्हणून आलोय बघायला पहिल्यांदा.
म्हणजे बरेच जण पाहून गेले, त्यांच्या कमेंट कसं, तुम्हाला काय वाटतं आतमध्ये काय असावं?
हो हो. आता आतमध्ये गेल्याच्या नंतर समजेल.
नक्की भीतीदायक असेल का आनंददायक असेल?
नाही, भीतीदायक असणार.
असं नक्कीच वाटतंय.
हो हो.
आपण पाहतो इकडे पण भरपूर गर्दी आहे. इकडे एक बालच्या पण आपण तिला विचारा नक्की बा तू काय पाहून गुफा पाहायला आली? म्हणजे तुला तुझ्या मैत्रिणीने सांगितलं, कोणी सांगितलं तुला हे?
मैत्रिणीने सांगितलं मला.
म्हणजे भूता पाहायला आली तू, घाबरणार तर नाही ना?
हा.
नक्की.
हे पहा, अशी भरपूर अशी गर्दी आणि पाहायला गेलं तर गर्दी आणि दर्दी पाहिले तर भरपूर प्रमाणामध्ये पहा पाठीमागे अगदी आपण कडे पण पाहू शकता, भरपूर अशी गर्दी आहे.
रांगेत असताना सगळेच असतात शेर, गुफेत घुसतात होतात सगळे ढेर. भूतांना पाहताच भीतीने होते सगळ्यांचीच गाळण. गुफेच्या बाहेर आल्यावर बोलताना ते बोबडी आणि होते शब्दांची चाळण. गुफा पाहून घाबरतात, थरथरतात, रडतात, तरी पण गुफा पाहायला पुन्हा पुन्हा येतात आणि थरार पाहून म्हणतात, वा क्या बात है.
छान प्रकारे भैरव गुफेचं नियोजन लावले. तर नक्की यांना ही संकल्पना कशी सुचली? आपण आपल्या बरोबर मंडळाचे काही सभासद आहेत, आपण त्यांना विचारूया की बऱ्याच दिवसापासून झालेली खंडित परंपरा किंवा लोकांचं मनोरंजन होण्यासाठी त्यांना कशी कल्पना सुचली की
आम्ही गेल्या दहा वर्षापासून हे करत होतो. म्हणजे आता आपण कोरोना आला होता मध्ये, त्या निमित्ताने कोरोना कालखंडात शांतता होती सर्वत्र. कोरोना काहीतरी प्रेक्षकांचं मनोरंजन व्हावं, समाजात काहीतरी वाटलं पाहिजे, गणेशोत्सव जोरात साजरा झाला पाहिजे. आता इथं पंचक्रोशीमध्ये पण आहे ना, ती असा ब- आम्ही भैरव गुफा ती तयार केली, ती अशी पंचक्रोशीत नाही, त्यामुळे आम्ही असा वेगळा देखावा सादर केला. आणि आम्हाला आनंद या गोष्टीचा वाटतो की इतकं मोठं उत्स्फूर्त प्रतिसाद भेटतोय. आज दिवस पाचवा आहे, पण इतकं मोठं उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला भेटलाय ना, ते बघून आम्हाला कुठेतरी आनंद होतो की आम्ही केलं त्याचं सार्थक झालं याचीच.
आपण पाहू शकता की या ठिकाणी रामाच्या अवतारातली गणपती मूर्ती आणली. यांनी गणपती मूर्ती बसवताना राम अवतारातली बसवली, यामागे नक्की कारण काय असावं?
कारण असं आहे का आजपर्यंत या व- मागच्या वर्षामध्ये उ- उद्याला अयोध्येला लोक इथून जायचे ना, त्यावेळेस लोकांना इथं दर्शन घेता यावं म्हणून आम्ही रामाच्या अवतारामधला गणपती मूर्ती चॉईस केली आणि म्हणून राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमान एकत्र येण्यासाठी ही ही मूर्तीची आम्ही चॉईस केली.
हे तुम्ही जी भैरव गुफा बनवली, साधारणपणे किती दिवस याला काम केलं, किती दिवस वर्किंग आवर मध्ये तुम्ही?
कमीत कमी पस्तीस ते चाळीस दिवस गेले.
साधारणपणे किती जण तुम्ही काम करत होते?
साधारणतः आम्ही दहा ते पंधरा जण रोज कंटिन्यू नाईटला काम करत होतो. दहा ते पंधरा जण कंटिन्यू रोज नाईटला असायचे, त्यासाठी पस्तीस ते चाळीस दिवस आम्हाला कालावधी लागलेला.
हे तुम्ही आता बनवली भैरव गुफा, यासाठी तुम्ही भरपूर असा साऊंड इफेक्ट किंवा लाइटिंगची व्यवस्था केलेली आहे, तर यातले तज्ञ तुम्ही बोलवले का तुम्हीच तयार केलेत?
नाही नाही, आम्ही सगळे मुलं मुलं सगळे केलेले. असं कोण तज्ञ वगैरे काय करून आहे पण आलेलं नाही. आम्ही सगळे मुलं, आमच्या पैकी इलेक्ट्रिशियन म्हणून मुलं आहे, त्यांनी सगळे जॉईंट फिटिंग केलेली आहे. आणि आमचं कोण म्हणलं हा बोलला, कोण बोलला तो बोलला, त्या हिशोबाने आम्ही ते सगळे केलेले आहे.
नक्कीच तुमच्या कष्टाचे जे चीज होते ते नक्कीच उत्तम प्रकारे झालेले आहे. कारण आपण पाहतोय की ज्या गुफेमधून बाहेर येणारे पब्लिक आहे, आतमध्ये जाताना जे बोलत होते भैरव गुफा काय, आता हे जे आतमध्ये जाऊन आलेत आता तुम्हाला काय वाटतं आतमध्ये गेल्यानंतर काय?
हे अतिशय हा अतिशय एक नंबर देखावा आहे. तुम्ही सर्वजण या आणि एकदा पाहून जावा.
तुम्हाला काय वाटलं पण आता स्वतःला काय वाटलं तुम्हाला गेल्यावर?
अहो, आतमध्ये भीती वाटते.
एक नंबर भीतीदायक वातावरण.
कसं कसं काय वाटतंय? भीतीदायक वाटते का आनंददायक वाटते?
नाही, ज्यांनी फिअर फाईल्स बघितलं नसेल त्याच्यासाठी भीतीदायक आहे. ज्यांनी फिअर फाईल्स ही मालिका बघितली त्यांच्यासाठी भीतीदायक मालिका नाही, पण एक नंबर आहे.
आता ही भैरव गुफा त्यातून एक नाही. ए, काय काय नक्की काय हा? काय होतं नक्की?
थोडं भीती वाटते, बाकी काही नाही.
फक्त भीती वाटते. आपली अंगाला काय होतं मग?
भीती वाटते मला.
भीती वाटते. फुल घाबरलेलं आहे. कसं वाटतंय आतमध्ये जाऊन आल्या बाहेर आल्यानंतर कसं वाटतंय?
छान वाटलं, छान वाटलं.
म्हणजे भीतीदायक वाटलं का?
नाही तर
मावशी, तुम्ही आतमध्ये जाऊन आलात, मग जाताना तुम्हाला आनंद वाटतो, आता कसं वाटतंय? भीती वाटते. पण कसं आहे, हा जो डेकोरेशन बनवले या मंडळाने तुम्हाला काय
छान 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 बनवले, मस्त छान बनवले एकदम मस्त.
खूप छान बनवले. आतमध्ये गेल्यानंतर भीती वाटते.
भीती वाटते.
कसली भीती वाटते तुम्हाला नक्की? भीती कशी वाटते? हा, भूत दिसतंय. अजून काय काय दिसतंय तुम्हाला?
आवा- आवाजामुळे अजून वेगवेगळं वाटतं. भूतांचा जो आवाज दाखवलाय त्यामुळे भीती वाटते.
हा, यामध्ये तुम्हाला आकर्षक काय वाटलं आतमध्ये गेल्यानंतर?
आत्मा तसं आकर्षण काय नाही वाटलं, असं भीती वाटते, बाकी काही नाही.
क्लिअर भीती खूप वाटते नक्की. तुम्हाला काय वाटलं? तुम्ही खूप घाबरली दिसताय मला दादा, म्हणजे तुम्ही जास्त घाबरत. समोर दिसते ना.